एडिसन हा लहान वयातला असलेला, पहिलीतला असलेला विद्यार्थी, त्याला अतिशय दुःख झालं. म्हणजे मोठ्या माणसाला जशी दुःख होतात तशी मुलांना सुद्धा मोठी दुःख होतात. त्याला मोठं दुःख झालं आणि तो शाळेतून बाई असं म्हटल्यानंतर तो शाळेतून घरी गेला आणि घरी गेल्यानंतर तो सारखा रडायला लागला. एक गोष्ट लक्षात येईल की दुःख झालं की माणूस रडतो, हे त्याच्या मागचं म्हणजे आपल्याला एक तर्क अनुमानामधून कळालं. रडायला लागला, रडला इतका, आई त्याची नर्स होती आणि आई नर्स असल्या कारणानं दवाखान्यामध्ये होते. दवाखान्यातली ड्युटी संपल्यानंतर घरी आली तर हा मुलगा रडतोय, सारखा रडतोय. आई आल्यानंतर आईनं विचारलं की अरे काय झालं तुला, बाईनी मारलं का? नाही. कुणी तुझ्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी मारलं का? नाही.